सध्या Congress पक्ष EVM मशीनच्या मुद्द्यावरून भाजप सरकारला सातत्याने लक्ष्य करताना दिसत आहे. कालच Congress ने विरोधी पक्षांसह निवडणूक आयोगाकडे यासंदर्भात आपले गाऱ्हाणे मांडले होते. मात्र पक्षाचे ज्येष्ठ नेते Veerappa Moily यांनी यासंदर्भात पक्षविरोधी भूमिका मांडली आहे. भारतातील EVM machines या सर्वोत्तम आहेत, मात्र विरोधी पक्ष केवळ पराभूत मानसिकतेतून EVM machine विषयी वाद निर्माण करत आहेत अशी टीका Veerappa Moily यांनी केली. मी कायदेमंत्री असताना EVM मशीनच्या वापराला सुरुवात झाली, त्यावेळी अनेकांनी तक्रारी केल्या, मात्र आम्ही वेळोवेळी त्यामध्ये सुधारणा करत नेल्या. त्यामुळे लोकांनी इतिहास विसरू नये. सध्या केवळ EVM machine विरोधात वातावरण तापले आहे, त्यामुळे त्यात सहभागी होऊ नये असे Veerappa Moily यांनी म्हटले. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta.com.